लाडक्या बहिणीला महायुती सरकारनं सुरू केलेली 1500 रुपये महिन्याची मदत बंद करण्यासाठी महाविकास आघाडीनं कोर्टात केस दाखल केली होती. लाडक्या बहिणीला विरोध करणाऱ्या या महाविकास आघाडीचे उबाठा गटाचे उमेदवार यांना जागा दाखवण्याची हीच खरी वेळ आहे. महिला शक्तीनं यावेळी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे, असं प्रतिपादन सुहासिनीताई धोत्रे यांनी बोरगाव वैराळे येथे आयोजित महिला संवाद मेळाव्यात केलंय. महिलांना एसटी भाड्यात महायुती सरकारनं 50% सवलत देण्याचा निर्णय घेतला आणि याच मातृशक्तीनं तोट्यात चालणारी एसटी नफ्यात आणण्याची किमया केली. म्हणून महिलांना मी आवाहन करते की तुमच्या हिताचे निर्णय घेणारे महायुती सरकार आणण्यासाठी बळीराम सिरस्कार यांच्या धनुष्यबाण निशाणीवर मत देऊन ते सरकार MAHARASHTRAत निवडून आणा. यावेळी आमदार मनीषा कायंदे यांनी महिलांसोबत संवाद साधताना सांगितलंय की बळीराम सिरस्कार एक सभ्य व्यक्ती आहे आणि दुसरे उमेदवार कसे आहेत तुम्हाला सगळ्या माता भगिनींना माहीतच आहे. त्यांनी युवा पिढीला वाममार्गाला लावण्याचं काम 5 वर्षात केलंय. घरातील व्यक्ती बिघडला तर सर्वाधिक त्रास महिलांना होत असतो, याची मला महिला असल्यानं जाणीव आहे. यावेळी वैशाली निकम, अर्चना मसने, छायाताई माणकर, उषा विरक, इंगळेताई, रेणुका सिरस्कार, कल्पना वैराळे, शुभांगी अमरावते, पूनम शर्मा, वैशाली जाणे, दिलीप पटोकार, विनायक वैराळे, मनीष वैराळे, सदाशिव गावंडे, प्रमोद वैराळे, पुरुषोत्तम शेळके, पुरुषोत्तम ठाकरे, रामदास थारकर, दत्ता सुरतकार, पांडुरंग बाहकर, विठ्ठल वैराळे, मंगेश वैराळे, योगेश रोहणकार, इंगोले, ज्ञानेश्वर शेळके, अक्षय काळे, शुभम गावंडे, नामदेव वाकोडे, नागोराव धांडे, सुनील गावंडे, बाळू गोसावी, ओंकार वैराळे, श्रीकृष्ण जाणे, बाळू जायले, रमेश जाणे, विद्या गोसावी, सुनंदा सूर्यवंशी, दीपक वैराळे, दुर्गाबाई वैराळे, कांताबाई धांडे, रामजी घाटे, दिलीप इंगळे, लक्ष्मी म्हात्रे, सुनीता बावणे, वैशाली जाणे आदींसह बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. सूत्रसंचालन रामेश्वर महाराज शेळके यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सरपंच कल्पना विनायक वैराळे यांनी केलं. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.